काय माहिती आहे? आज फक्त ह्या पोरांका कळला, आज बाबा कालू मदाऱ्याचो खेळ हा. कालू मदारी आपलो खेळ दाखवूक येता म्हटल्याबरोबर ही जी काय पोरा असत ती न्यासना हातात धरल्यानी का सुटली, न्यासान सुटापर्यंत धावती. कोणचो कोणाक थांग पत्तो नाही, त्यांचो नाही आणि न्यासनाचो नाही. ऐकला? असे हे पोरगे असत, माझी आवड त्यांका भयानक हा. पण काय माहिती या, शेवटी हो आमचो मदाऱ्याचो खेळ. एका जागी आम्ही कधी थांबतच नाही. आज हय तर उद्या खय, आमचा आमका माहिती नाही. कारण कसा असा, एका जाग्यावर खेळ करून आमचा काय पोट भरायचा ना. आज हय केलो, उद्या दुसरीकडे खंयतरी बघू गया, गर्दी खंय जमात थंय खेळ करू होयो. पण शेवटी काय हा, ह्या पोटा पाण्यासाठी मराचा. प्रत्येक जण करता तो कशासाठी करता? पोटा पाण्यासाठी करता. पण ह्या पोटा पाण्याच्या भानगडीमध्ये काय होता माहिती आहे? करता एक आणि भोगता दुसरं. अनुभव हा की नाही सगळ्यांका? बरोबर हो? करता एक आणि भोगता दुसरं. उदाहरण देतो. कसा माहिती आहे? त्याच्याशिवाय पटाचा ना. आता या तुमका सांगतो, आता एखादो आंबो धरलो, धरलो म्हणजे धरलेच, तर काय हा? मी हसून जात होतो, पण तो आंबो असा तो बघल्यानी माझ्या डोळ्याने. कोणी बघलो? माझ्या डोळ्यांनी बघलो. पण डोळे थंय जातले काय? नाही जाऊचे. खायनासा वाटला, तोंडाक पाणी सुटला, तोंड थंय जातला काय? पोटाक भूक लागली, पोट थंय जातला काय? नाही. मग अशा एक झाला काय तुमका सांगतोय, थंय गेले माझे पाय. काय गेले? अ बाबल्या, काय गेले? पाय. आता माका सांग, पाय आंबो काढतले? होय की नाही? हा? होय? होय की नाही? अरे पाय आंबो कसो काढीन? मग तो काढल्यान कोणी? माझ्या हातान. हातान काढल्यान. आता हातान काढलेलो खाल्यान तोंडान गेलो पोटात आणि त्या आंब्याच्या मालकाचो दांडो बसलो कुल्या.
आता ह्या सगळ्या भानगडी कुल्याचो काय दोष? फुकट मेल्यान मार खाल्यान. म्हणजे हे जे आपली इंद्रिय असत ना, एक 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 कामाक लागता. म्हणून तुमका काय सांगलोय, करता एक वागता दुसरो. आणि ही आपली इंद्रिय धड नाही. ओ बाबल्या, इंद्रिय आपली धड नाही. ही इंद्रिय, इंद्रिय माहिती हो? होय, इंद्रिय माहिती हो? नाही माहिती हो? हेच केलं. तू या काम कर, माझ्या बरोबरच चल. ऐकलं काय माहिती? अरे नाक, डोळे, तो हा काय ही इंद्रिया. पण तुका सांगतोय, ह्या इंद्रियांमध्ये सगळ्यात खतरनाक काय असायचा? सगळ्यात खतरनाक काय? डोळे. डोळे आपले एवढे खतरनाक असत, जर त्यांनी एखाद्या फटीसून काय बघल्यानी आणि तर त्या त्यांका आवडला तर हे जे डोळे असत ना, ते पायाच्या नखापासून डोळ्याच्या केसापर्यंत सगळ्या इंद्रियांका हलवून सोडत. म्हणून सगळ्यात खतरनाक अवयव काय असत? डोळे. शेवटी काय माहिती या? आपण काय म्हणतो, वल्गम भवती थोबाडम. काय? वल्गम भवती थोबाडम, हातम पायम गळे गळे, हातम पायम गळे गळे, रोगम घुसती भुतुरम, रोगम घुसती भुतुरम, थेमम थेमम गळे गळे. हे काय गळे गळे झाला.